अहमदनगर दक्षिण लोकसभेसाठी मला पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करून माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे तसंच राज्यात कार्यरत तस असलेले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस तसंच भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक घटकाचे आणि ज्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत अशा सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो अशी प्रतिक्रिया नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी दिली निश्चितच या सर्वांनी माझ्यावर जो विश्वास ठेवलाय ते विश्वासास पात्र ठरून आणि संघटनेतील प्रत्येक घटकाला सोबत घेत निवडणुकीला सामोरं जात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी नगर जिल्ह्याचा मोलाचा वाटा राहील आणि देशाच्या जनतेची सेवा करेल या सोनं पुन्हा एकदा करून दाखवेल अशी ग्वाही त्यांनी दिली अहमदनगर दक्षिण लोकसभेसाठी अखेर भाजपनं डॉक्टर सुजय विखे पाटलांवर विश्वास दाखवत पुन्हा एकदा खासदारकीच्या मैदानात उतरवलं आहे यानंतर विखे पाटलांनी ही प्रतिक्रिया दिली श्री प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांचे अमित भाईंचे आणि राज्यामध्ये कार्यरत असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय साहेब आणि माझे नेते ज्यांच्यामुळे खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवास सुरू झाला असे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष आणि संघटनेचे प्रत्येक घटकाचे आमदार माजी आमदार सगळ्यांचे ज्यांचे आशीर्वाद मला मिळाले या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो कारण की या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळेच खर तर आज राष्ट्रीय निवडणूक आयोग समितीने त्या ठिकाणी माझं नाव निश्चित केलं मला पूर्णपणे विश्वास आहे की जो विश्वास माझ्यावर ठेवला आहे संघटनेतल्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन निवडणुकीला सामोरं जाऊन परत एकदा देशाला प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदींच्या जे काही चारशे पाचचा नारा आहे त्यामध्ये नगर जिल्ह्याचा वाटा मोठ्या प्रमाणात राहील असं मला विश्वास आहे अनेक चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होत्या आता त्या सगळं बंद झालं चर्चा म्हणण्यापेक्षा पक्षामध्ये इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाला अधिकार आहे हा एक लोकतांत्रिक पक्ष आहे प्रत्येकाने इच्छा व्यक्त केली पक्षाने परत मला संधी दिली तर मला विश्वास आहे की जे लोक त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करत होते ते देखील बरोबर घेऊन त्यांना एक चांगलं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांसाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक घटक महायुती म्हणून आज राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल या सगळ्यांच्या बरोबर येऊन महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी माझे नाव निश्चिती झाली आणि मला वाटतं की तिन्ही पक्ष मिळून एक चांगलं सकारात्मक काम या जिल्ह्यामध्ये करून घ्या गेल्या काही दिवसापासून निलेश लंके जे आहेत ते तुतारी चिन्हावरती लढणार आहे तुमच्या विरोधात कुठेतरी परवेश यांचा लवकरच होईल असं देखील बोललं जाते म्हणजे हे थेट लढत होऊ तो त्यांचा विषय त्यांना काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यावर मी काही तिकीट करणार नाही त्यांनी निवडणूक किंवा जरी निवडणूक लढवली ले तरी आमचा मुद्दा हा विकासाचा राहणार आहे जो काही मागच्या पाच वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून जो विकास झाला मागच्या दीड वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो विकास झाला हा सगळा विकास जनतेपुढं मांडून जनता पूर्णपणे विश्वास आदरणीय प्रधानमंत्र्यावर ठेवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आणि मायुतीचा विशिष्ट खासदार हा चांगल्या पद्धतीने निवडून अशी माझी अपेक्षा आहे सुजय विखे पाटलांना संधी मिळणार की नाही याबाबत अब साशंकता व्यक्त होत असतानाच भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा त्यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यानंतर विखे समर्थकांनी एकच जल्लोष केला आहे ब्युरो रिपोर्ट एस्तान मीडिया अहमदनगर